अशा प्रकारे कॉफी रेडी झालेली आहे. प्राजक्ता, कॉफी प्यायला ये बाहेर. काका, दादा कुठे गेला? दादा कुठे गेला? हे घे.
वाव,
कॉफी घ्यायला ये. निवेदची काय सोय केली आहे बघ मी.
एकदम भारी.
आणि बाकीचे कोणा कोणासाठी आहे?
बाकीचे कोण आहेत? मस्त कॉफी आणि मस्का पाव खाऊन त्याका अजून एक खाऊची इच्छा झालेली आहे.
काय बोलते, स्टार डिश आहे.
का रे निवेद,
मस्का पाव आणि हे बन मस्का, बन मस्का ऑमलेट आणि किमा पाव.
आपलं मन मारून निवेद जगायचंच नाही, काय उपयोग जगायचा, उपयोगच काय?
इराणी घ्या.
हे घे, हे घे, हे घे, तू हे घे.
गेम नाही आहे बाबा त्याच्यात.
गेम गेम हवाय तुला? कुठला हवाय? Baby shark?
Big shark.
तुला बेबी शार्क शिवाय अजून काय आवडतं?
Big shark, dolly shark, demon shark, grandpa.
grandma shark पण आवडतं, ग्रँडमा.
अजून कुठला आवडतो? अं, तुला रेगे शार्क आवडतं?
ओ,
Reggae shark,
Yes.
Reggae shark आपण बघितलेले रेगे शार्क.
कसा आवाज काढला आप्पा आजोबांनी?
काय झालं चू?
कसा आवाज काढला?
काय झालं? काय झालं चू?
आवाज कसा काढला सांग.
डेकू डेकू.
ढेकू दिला.
आता चाललो हा, तर जावच्या आधी काय काय खेळून घेता तो? बॅडमिंटन खेळूया म्हणता.
आई फडका आण ना ग.
मस्त मस्त मार.
आई एक फडका नाही काढल्या बाहेर सगळ्या.
अजून एकदा.
चला स्मिता, तू चलली,
मिहीर.
मेहरला दिले पाहिजे फटके.
मिहीर चाललो. हे बघ मिहीर खेळता अजून.
गेम बंद,
हो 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 हो
गेम गेम बंद, गेम बंद,
मिहीर दादा चालला. चिऊ
गेम बंद. वाईल्ड कॅट्स एक तुम्हाला प्लेअर पाहिजे का?
वाईल्ड कॅट्स मध्ये
पडशील रे.
बंद कर ग जरा, बंद
Wicket keeper.
बोल ना काहीतरी बोलायचंच.
कर, बंद कर. शिव शिव शिव, काकी की चाचू?
सोनू, सोनू चाचू आवडते की काकी?
काकी, काकी आवडते की चाचू?
चाचू, काकी, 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 काकी.
काकी आवडते की चाचू? काकी आवडते की चाचू? काकी आवडते की चाचू? काकी आवडते की चाचू? काकी आवडते की चाचू?
माझी काकी तुला खाऊ देते ना सोनू? काकी खाऊ देते ना तुला?
चाचू उंबा देतो ना शिव तुला?
कोण आवडते सांग? कोण आवडते तुला?
चाचू उंबा देतो ना? चाचू उंबा देतो ना?
काकी. काकी लॉलीपॉप देणार.
चल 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 चल.
काकी लॉलीपॉप.
नाही नाही, शाशू शाशू.
कोण आवडते सोनू? काकी, काकी.
मिहीरला जावत नाही हा, शेवटचो गेम खेळता तो. तो पाच मिनिटं पाच मिनिटं म्हणून अं, ते अजून खेळायचो हा. होय, गाडी तयारी निघाले ते स्मिता आणि हेका अजून खेळायचा.
गाडी निघाली बाहेर.
निघाली गाडी बाहेर निघाली.
गाडी बाहेर काढा, धावत येईल तो, धावत येईल.
त्याची बसली नाही ना गाडी.
आई बसली की जाऊ.
तो येतच नाही. लास्ट मॅच करून चार गेम झाले.
ही बघ, स्मिता माझी गाडीत बसली.
काय संकेत, तू त्याला दमवत पण नाही.
Bye guys,
bye.
Bye.
Bye Mir.
पहिले टी शर्ट घाल.
मीर, मीर बघ, अजून पण वेळ आहे, थांब. अजून पण आहे वेळ, अजून पण वेळ आहे, थांबतो का सांग.
अजून पण वेळ असा, थांबतो तर थांब.
पनीर चिल्ली आहे आज, पनीर चिल्ली आहे आज. चल, चला चला.
शिव आहे ही.
हा, ते झालेले आहेत सगळे.
तू कर पिकअप.
बँक स्टेटमेंट किंवा क्रेडिट कार्ड मध्ये जे होम डेपो यांना दिलेलं आहे ना, ते जर क्रेडिट कार्ड, तर क्रेडिट कार्ड किंवा बँक स्टेटमेंटची मॅच झाले पाहिजे, कारण एका पीएम ने मला दिले, एवढे ट्रान्झॅक्शन झाले, whether those went from my account or doesn't मिळतं प्रॉफिट, ते प्रॉफिट बेस मिळतं.
पिकबू.
त्यांनी जर एक्सपेन्स कमी दाखवला तर obviously I will pay them more profit. जर त्याने जास्त
सो आम्ही आता पोचलेलो असो. खंय खंय इलो गिरीश? आम्ही आता इला चांदेरला इलो.
चांदे.
आमच्या अमेरिकन स्विमरला पोहासाठी चांगला ह्या होया होता, तर आम्ही म्हटलं चांदेरला एक मस्त धबधबो हा, ते तुका नेतो. थंय मोठो या दादा, मोठो दगड आता एका उतरूचो लागताला. शारीवा आम्ही आता इलेलो हो चांदेरला आणि व्ह्यू दाखवतोय तुमका.
किंवा इथून कर.
He says that
तू
I'm scared, guys. I'm not risking it.
Three.
Go शारीवा गो.
हो कॅरोना, स्लिप नको करू. Can you go there and come back?
No! Wait, this is a wild discovery. Jump!
काय करू?
Okay, let me record. Jump. I पण कर. Three, two. Bro, I could do it. Bro, I did it. Look at me.
थांब थांब, उडी मारणारच आहे मी.
Okay.
Feel घेऊया.
<laughs>
थांब आता.
Second try. Second try. Wow. नाही.
जायचं अजून?
हा मला नाही येत स्विमिंग करता. तू तू जा, तू जा.
जाओ.
You can go there. तिकडून जम्प कर तिकडे. Yes
No!
कर तिकडे जाऊन जम्प.
No!
हय आता अजून मुला पण इली आहेत. हय पेवाक गेले होते आम्ही आणि शारीवा आमचा थंय पेवता. नो नो काय प- येत नाही ते आता भिजवतलोय मी. हो ना, ये शिस्तीत ये, शिस्तीत ये, शिस्तीत ये. नाही तर भिज. कधीपासून आलो आलो करतो तू. ये खाली ये, ये लवकर ये. कोण आहे? काय नाही, चल ये ये.
माशी.
हात हात दे, हात हात पकड, हात पकड. अरे बाबा मी येतो, मी आहे ना, मला नाही पोहता येत. ये इथपर्यंत तरी ये. इथे मस्त आहे पाणी हे बघ, एवढं एवढं. नोन्या
पोहायला येतं ना तुला? पोहायला काय येतं? हा
येई.
ये अरे वा, नोन्याला घेऊन ये, नोन्याला भिजव.
काय पाणी लय थंड रे.
हा ते पहिल्यांदा थंड लागतं जरा, नंतर काय नाही.
येऊ.
नाही दीप. मला बघ.
सारीवा सारीवा गो गो.
ये ना जादू.
निवीत नेहमीच केलेला हा या सगळा. गादी आणून गेला तो कणकवली.
काही गरज नसताना.
नोन्या
हा पुढे वा- ए, ए, ए. पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको.
Go one more time. जा. No, हा, इथूनच बघ. इथून इथून मार.
नोन्यान हय पाय मारून मारून सगळा गडूळ पाणी केलेला हय त्या सगळा. नोनो काय पेवलो नाहीच, पण घाण करून ठेवल्यान ती सगळं एवढं सगळं पार्ट आहे नोन्यान घाण केलेलो हा सगळं.
हवेत काढ.
पोहून झालेला आणि दोन तास पेवन सुद्धा पोट मन भरलेला नाही हा सारीवाचा.
पळशील. हा
अजून त्याका दोन तास होय झालेले, but आम्ही आता चाललो,
होय ना? Two more hours. चल चल, I will get
मी वर जातो आता,
जा ना त्यात.
I think you really need to wear proper shoes.
झेपत नाही. ये मजा येईल ना सारीवा काय गो?
बरं झालं आपण त्या बाकीच्या बायकांना नाही आणलं.
होय होय होय.
काय उतरू शकत नाही.
पायाची पुढची बाजू आम्ही शोधूक चाललो गावता काय. सारू दीदी जरा हळू पाय लावून आम्ही. हा हयच आता आमका गावलेलो हा धबधब्याचा वरचे बाजू. हे बघ View गावता खाली.
Yes, you cannot. No.
होय जा हरी वा इथे स्लीप here.
खेकड्यांच्या हाऊस आहे. काय खेकड्यांच्या हाऊस आहे? काय अरे खेकड्यांचं घर आहे, येतील बाहेर. ते काय
पुढे पुढे भारीच आहे रे इथे तर, काय मस्तच आहे.
हो इकडे भारी.
हा हा बसायचं फक्त इकडे.
ए ते
तू इकडे इकडे पाण्यात उतर खाली.
Careful.
अं, तर आम्ही आता खाली पेवतात लोक, आम्ही त्यांच्या वरती येऊन गरम पाण्यात पेवतो. ह्याच पाणी जातं ला खाली आणि ते पेवतात थंय. त्याच्यामुळे आमका हय ऍडव्हान्टेज गावला.
आदा
पाणी पण गरम आहे, खाली थंड पाणी आहे.
माझ्यामुळे
हा हा एक्सप्लोर एक्सप्लोरिंग स्पिरिटचे असलेले आम स्वप्नील प्रभू आमच्यासोबत असत.
माझ्यामुळे ऍडव्हान्टेज गावला.
तर त्यांनी अं, त्यांच्या पुढाकारामुळे आमका ही जागा गावलेली आहे. कशी आहे ती आम्ही शोधलेली आहे. आणि ह्या त्यांचा चेडू
आणि मी
आणि ह्यो पे- पेवा केलेत लोक, खूप लोक इलेत गाडी घेऊन, त्यांच्यासाठी गडूळ पाणी के- केलेलो ह्यो माणूस पेवाक येत नाही, ते पाय मारून मारून सगळा चिखल करून टाकलं. निधीश, निधीश बरोबर नाही हा.
सुसुवात करायची.
सुसू पण केलं त्याच्यात, काय आता सांगतलास, सुसू पण केला ना त्याच्यात, त्याच्यातच पेवतात आता ते.
रस्ता कुठे जातो?
मस्त व्ह्यू आहे इथून. असं धबधबा सुरू होता
Come. Ow, it's hurting me.
इथून, धबधबा जो येता तो
कारनामे पण
तो direct.
Probably going to rain. चलो let's go guys.
What? हे रे ना
Rain काय भिजलेला का हे मला ह्या का चरबी होता plastic
We're already wet. Green.
बघितल्यावर पाटली.
काय रे निधीश, मग फेकतोच कशाला,
ह्याच्यावर तुझं काय मत काय तुझं ह्याच्यावर सांग.
फेकतोच कशाला? मला पोहता येतं आणि असं तसं सेकंड फ्लोअरवर पोहतो, फेकायचं नाही ना आपण.
हा कशाला किती एवढ्याच्याच पाण्यात गेल्याबरोबर तो घाबरायला लागला.
Ah.
हा काय रे मत काय याच्यावर तुझं?
हा निधीश, नो कमेंट्स. ठीक आहे, सुरुवात कर, लाजू नकोस.
Yeah.
एवढं दमलं पेवान पेवान.
भाऊ मेला केवढा केवढा.
It's so small. So yummy.
आज यांच्याकडे अं, खोबऱ्याची ओली चटणी नाही आहे, ती चटणी एकदम मस्त लागता.
Are you this one?
मिहिर पेवान जाता मिहीर सावंत इलो असतो तो आता.
हा.
गणपतीच्या या मालवणी व्लॉगिंग सिरीजच्या अजून एका नवीन एपिसोडमध्ये तुमचा स्वागत असा. आज असा मंगळवार आणि आम्ही आता जस्ट चांदेरच्या धबधब्यावर पेवा नेला आणि आता मी इलय घराक. आता मस्त गणपतीची पूजा करतोय आणि नंतर आम्ही आरती करू आणि नंतर जेवूया. तो आम्ही जेव्हा आता चांदेरला पेवाक गेलेलो तेव्हा तेव्हा आमच्या घरातल्या महिलांनी गौरीचा पूजन करून घेतले नाही इकडे. सो मी आता मस्त गणपतीची पूजा करतोय आणि नंतर मग आरती करूया आपण. गणपतीक नैवेद्य दाखवून झालो, गौरीक पण नैवेद्य दाखवून झालो आणि आता आम्ही आरतीक सुरुवात करतलो थोड्या वेळाने.
सगळं कमाईत बुडवायची सगळ्यांना कमाईत टाकी बनवायची आणि घालायची. आणि इकडे एकदम सोप्या
आता बोलवतोय सगळ्यांका जाऊन आरतीसाठी.
आणि इकडे.
उद्या वौसाच्या कार्यक्रमासाठी शेगलाची भाजी आता आम्ही आणूक चाललोय, कारण शेगलाची भाजी आता हय खंय नाही कोणाकडे, विलास काकांकडे असा. विलास काकांनी काढून ठेवलेली आहे, ती आता घेऊक चाललोय मी.
हे पूजा पुढे पुढे आजीला दाखवून अरे.
हो, विलास काकांनी शेगलाची भाजी जी काढलेली आहे आता भरतात
हां हां, हे कुठे पाठवणार?
हे युट्यूबला.
हां हां
जरा मालवणी सिरीज चालू आहे, नंतर इंग्लिश सिरीज सुरू होणार.
हां, बरोबर. हो.
शेगलाचं झाड बघ ह्याच्यात.
हैरा काढला ती माका मयो हिरलेकर सांगत होतो, म्हणता माझे घेऊन जा, म्हटलं काकाने आता काढून ठेवलेली आहेत.
हायता बघ.
हां.
चल ये ये, काय करून इली या बघा, ये इकडे ये. मारामारी करूक गेली का काय काय माहिती. चल आतमध्ये.
आज आरती घेताला आमचा शारिबा.
तोड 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 तो. तोडून ठेव नाही तर.
शारिबा.
गणपती बाप्पा.
हे कापूर.
वाता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव प्रेमान कामना पूर्ती, जय देव रत्ना परा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. आज आमच्याकडे ड्राय फ्रुट्स. विविध मनुका असेल तर ते.
अरे का ओके.
छान एकदम.
तर मग तर मग ढोलकपूर.